जालन्यात दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्याने वार, पैसे मागत व्यापाऱ्याला कोयता मारून जखमी केल्याची घटना उघडकीस. शहरातील कडबी मंडी भागातील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्यात दुकानात घुसून एका व्यापाऱ्यावर कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील कडबी मंडी भागात हरकराम चेलाराम चौधरी यांची खुशी इमिटेशन नावाची ज्वेलरीची दुकान आहे. या दुकानात अज्ञात चार तरुणांनी प्रवेश केला. यातील एका तरुणाकडे एक धारदार कोयताही होता. यावेळी अज्ञात तरुणांनी पैसे मागत व्यापाऱ्याला कोयता मारून जखमी केलंय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी अज्ञात चार जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेत हरकराम चौधरी यांच्या पोटाला चाकू लागल्याने ते जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास सदर बाजार पोलीस ठाणे हे करीत आहे.
ये पुलिस वाला ये करना जी.
हाँ, ये पुलिस वाला है.
वो
2-3 घंटे लगेंगे सीटी स्कैन वो सब करने को।
हाँ, करेंगे.
वो अंदर लोकल का कुछ आदमी बोला एडमिट नहीं औरंगाबाद में.
नहीं, उतना कुछ जाने की जरूरत नहीं वो.
नहीं, वो सिटी स्कैन में आया था यहाँ, वो अंदर बैठा था.
हाँ, वहाँ पे यहीं पे सिटी स्कैन करेंगे.
सर, ये जब कंप्लेन.